AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले येथील आंतरराष्ट्रीय स्तरावरील सॉफ्टबॉल खेळाडू फिजा फत्तू सय्यद हिला 2019-20 या वर्षासाठीचा अहिल्यानगर जिल्हा क्रीडा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. जिल्हा क्रीडा अधिकारी खुरगे यांनी दिलेल्या अधिकृत पत्रानुसार सॉफ्टबॉल क्रीडा प्रकारात केलेल्या उल्लेखनीय आणि सातत्यपूर्ण कामगिरीबद्दल फिजा सय्यद हिची निवड करण्यात आली आहे. हा सन्मान महाराष्ट्र दिनी 1 मे रोजी अहिल्यानगर येथे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे. फिजा सय्यद हिने राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय सॉफ्टबॉल स्पर्धामध्ये भारताचे प्रतिनिधित्व करत बहुमोल योगदान दिले आहे. तिच्या या कामगिरीची दखल घेऊन हा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. तिच्या या यशामुळे अकोले परिसरात आनंदाचे वातावरण असून विविध सामाजिक, शैक्षणिक आणि क्रीडा मंडळाकडून तिचे अभिनंदन केले जात आहे. फिजा सय्यद यांचे दैनिक समर्थ गावकरी समूहाकडून हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाट
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.